या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील या ठिकाणी फायनलचा फेरा पूर्ण झाला. या ठिकाणी पंचानुमती जो निकाल आला तो निकाल या ठिकाणी आपल्या समोर घोषित केला जातोय. सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त सिद्धेश्वर कोलोलीकरांचं भव्य दिव्य यात्रेचं मैदान आणि आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 2 वरून नवीन गाडी हिंद केसरी रुद्रा 9545 कुमारी श्रीशा शंकर विरकर पैलवान विराज नानासाहेब पिसे पटरावाडी शिरवळ या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहला कुमारी श्रीशा शंकर विरकर विरकरवाडीकरांचा आदत किंग गरुडा आणि त्यांच्या जोडला उजला पाहला विराट नानासाहेब पिसे पठारवाडी विजय कबले शिरवाड यांचा या ठिकाणी 4x4 गजाबाय. सुंदर असे गाडी पाहिली गरुड आणि गजाची गाडी. सुंदर गाडी आणि दादा ड्रायव्हर ढवळकराने ती आजच्या मैदानातील या ठिकाणी 8 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित भव्य दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी सुरेश इनामदार आंबेरी या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती सुरेश इनामदार आंबेरे यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. डावीला पाला कैलासी भरत सेठ बोईर पडघा पनवेल, पप्पू सेठ वांगीकर आणि आकाश चांगा ओसारगड दुंदरे पनवेल यांचा या ठिकाणी आदत किंग महबूब पाला आणि त्यांच्या जोडीला सुलतानी येवज ग्रुप टेमकर भिवंडी आणि मायणीकरांचा सोन्या पाला. सुंदर गाडी आणि अक्कू ड्रायव्हरना ते आजच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित सिद्धेश्वर कुरोलीकरांचं भव्य दिव्य आदत बैल मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 3 वरून दहावी गाडी श्री बडेबाव प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड बाळासाहेब यादव गराडे यांचा या ठिकाणी महबूब पाहिला आणि त्यांच्या जोडीला उजवीला पाहिला आप्पा गाडगे गडसिंदी यांचा ब्लॅक टायगर बाब्या उर्फ विठ्ठल. सुंदर अशी गाडी पाहिली महबूबानी बाब्याडॉन विठ्ठलची गाडी. सुंदर गाडी आणि दिलीप दानाने ते आजच्या मैदानात या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं कुरोलीकरांचं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 8 वरून धावली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 8 वरती उजवीला पाहिला श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न शौर्यवीर संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा हिंद केसरी तेजाबाय आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला बापूसाहेब आंबेकर उडकी पुणे गोकुल सेठ मोडक यांचे या ठिकाणी सिस्टीम पाहिले. सुंदर असं गाडी पाहिले या ठिकाणी तेजा आणि सिस्टीमची गाडी. सुंदर गाडी आणि सोनाड्यावर आबाईची वाडी कराने ती आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सिद्धेश्वर कुरोलीकरांचं भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 7 वरून धावली गाडी पहलवान रुद्रांश शिंगरे खटाव म्हसवड या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला सचिन शेठ कलेडोने मसवडकरांचा या ठिकाणी सर्जा आणि त्यांच्या तुला उजवीला पाहिला नागेश पाटोळे वडूजकरांचा आदत किंग वादळ. सुंदर अशी गाडी पाहिली. सर्जा आणि वादळची गाडी सुंदर गाडी आणि सोन्यावर खटावकराने ती आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सिद्धेश्वर कुरोलीकरांचं भव्य दिव्य यात्रेचा एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी वेताळबुवा प्रसन्न बोरमाळा गडाळे, प्रज्वल सेठ दगडे, लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. वेताळबाबा प्रसन्न बोरमाळा गराळे, प्रज्वल सेठ दगडे, वैभव सेठ तरवडे, लक्षा रायफल ग्रुप बावधन यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडीला दुर्व काना सेठ पाटील नौपाडा यांचा या ठिकाणी मेहरबान पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. लक्ष आणि मेहरबानची गाडी सुंदर गाडी आणि छोट्या ड्रायव्हर कोराळीकरांनी त्या आजच्या मैदानात या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सिद्धेश्वर कुरोलीकरांचं भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक त्या दोन गाड्यामध्ये तास क्रमांक 4 वरून धावली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला बापूसाहेब आंबेकरे आणि सतीश काका बर्गे कोरेगाव यांचा या ठिकाणी आदत किंग रॉकी बाय आणि उजीला पाहिला बापूसाहेब आंबेकरे वडकी पुणे, हुंडेकर गुरुजी ढाकणी यवतमाळ यांचा या ठिकाणी मोत्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. रॉकी आणि मोत्याची गाडी सुंदर गाडी आणि सनी ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सिद्धेश्वर कुरोलीकरांचं भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाने रोख रक्कम 1 लाख रुपयाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी सूरज संजय जाधव गोपूर या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 5 वरती सूरज संजय जाधव गोपद यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. डावीला पाहिला बापूसाहेब पाडवे वाघोळे, उमेश हरपळे, आदिक पलवान कळंबी आणि अख्तर पलवान कडेपूरकर यांचा आदत किंग वादळ आणि उजवीला पाहिला पर्णव सेठ लाले, रोशन सेठ लाले, त्रिशा मुद्दीन भोसले वेळू जरेकरांचा या ठिकाणी बच्चा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. वादळ आणि बच्च्याची गाडी सुंदर गाडी या ठिकाणी 1 नंबरला पात्र केली. काशी ड्रायव्हर गोरेगाव वांगीकरांनी ती आजच्या मैदानात या ठिकाणी 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ सिद्धेश्वर कुरोली आणि यात्रा कमिटी सिद्धेश्वर कुरोली यांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि हार्दिक आभार.